हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi rani hi ही मालिका आता एका वेगळ्याच स्तरावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत आणि मालिकेतील कलाकारांची क्रेज वाढतच चालली आहे. indra आणि राणीची जोडी प्रत्येक प्रेक्षकांची आज आवडती जोडी म्हणून ओळखली जाते. तर याच मालिकेचा म्हणजेच तुमच्या लाडक्या hukumachi rani hi या मालिकेचा नवीन प्रोमो तुमच्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की indra तयार होऊन आलेला असतो. त्यावर बाबा म्हणतात की बरं झालं तू तयार होऊन आलास, तुम्हाला जायचं आहे. आता इंद्राला वाटत असतं की घरातले सगळेच मंडळी येणार आहेत, त्यामुळे indra आश्चर्यचकित होऊन विचारतो, तुम्हाला म्हणजे? त्यावर बाबा म्हणतात, थांब सांगतो. आणि समोर rani उभी असते. ती साडी राणीला खूप सुंदर दिसत असते. indra राणीकडे बघत बसतो. त्याची नजर तिच्यावरून हटतच नसते. त्याच्या तोंडून काहीच शब्द फुटत नसतो. rani देखील इंद्राकडेच बघत असते आणि तो तिला काहीतरी कॉम्प्लिमेंट देईल अशी तिची अपेक्षा असते. पण indra आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. आता जो प्लॅन घरच्यांनी indra आणि rani या दोघांसाठी केलाय तो यशस्वी होणार का? इंद्राचा मूड कसा असेल आणि rani त्याला कसं समजून घेईल आणि यानंतरची पूर्ण प्रवासात त्यांची एन्जॉयमेंट कशी असेल हे पाहताना आपण देखील एन्जॉय करणार आहोत. तर मग मंडळी, तुम्ही किती उत्सुक आहात rani आणि indra यांच्या या एन्जॉयमेंटसाठी? तुम्हाला ही जोडी कशी वाटते हे खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन गोड अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.